नमस्कार, मी Rahul Kulkarni. संधी मिळाली की हिशोब चुकते करा ही राजकारणाची रीत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचे एकमेव माजी वेळेस निवडून आलेले माजी आमदार राजू पाटील यांनी भूमिका घेतली आणि ते श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर सहभागी झाले. त्याच्यानंतर खूपच नैतिक असे प्रश्न संजय राऊतांनी उपस्थित केले होते आणि म्हणून मी टॅग केला आहे की राज ठाकरे यांच्या पक्षानं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा वचपाच काढला. मग ते चंद्रपुरातले एक कोटीचे आरोप असू दे किंवा परभणीमध्ये काँग्रेसबरोबर त्यांचं जे काही ठरलंय आणि तिथून मग शिवसेनेनं आपला जो खूप आधीपासूनचा खान की बान हा नाराच सोडून दिला आणि तिथं एका खानला महापौर केलं. चांगली सुरुवात आहे. देश असू दे किंवा राज्य असू दे, धर्म आणि जातीच्या पुढे जाऊनच राजकारण व्हायला पाहिजे. पण म्हणून काही राजकारण थोडंच वेगळं होत राहतं ह्या सगळ्या गोष्टींना. आता परभणी आणि चंद्रपूरमध्ये काय झालं की मग काय झालं आहे हे एकदा लक्षात घेतलं मग आपल्याला पुढचं राजकारण लक्षात येतं. परभणी आणि चंद्रपूर महानगरपालिकेच्या महापौर निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप असा पक्ष की ज्यांचा पक्ष फोडून भाजप सत्तेवरती आली, त्या शिवसेनेनं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं भाजपला साथ दिली. कशी दिली? तर चंद्रपूरमध्ये महापालिकेचे एकूण सदस्य आहेत सहासष्ट, बहुमतासाठी आवश्यक होते चौतीस, पण गैरहजर आणि तटस्थ राहिले आणि त्यामुळं हे जे महापौर आहेत ते निवडून कसे आले बघा. महापौर झाल्या त्या संगीता खांडेकर भाजपच्या, त्यांना मतं मिळाली बत्तीस. काँग्रेसच्या पराभूत झाल्या वैशाली महाडोळे, सोनाली महाडोळे, त्यांना एकतीस मतं मिळाली. विजयाचा फरक आहे फक्त एक मताचा. किती क्रुशियल आहे बघा. उपमहापौर म्हणून प्रशांत दानव जे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाचे उपमहापौर निवडून आले. कोण कोणासोबत गेलं तर शिवसेनेनं काँग्रेसचा हात सोडला आणि भाजपचा कमळ हातात घेतलं, त्यामुळे तिथं एमव्हीए मध्ये फूट पडली. भाजप आणि शिवसेना यांचं संयुक्त जे बहुमत होतं ते मजबूत झालं आणि तिथे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या पाठिंब्यावरती भाजपचा महापौर बनला. अर्थात हर्षवर्धन सपकाळ यांनी फार चपखल प्रतिक्रिया दिली. ते म्हणालेत की तिथे सुधीर मुनगंटीवार यांना महापौरपद हे बरंच महाग पडलंय असं दिसतंय. आणि जोरगेवारांचा जो मुनगंटीवाराबरोबर त्यांचं जमत नाही, तर जोरगेवारांच्या मंडळींनी या महापौर निवडीच्या वेळेला सभागृहातनं महापौर पदग्रहण करत असताना बहिष्कार टाकला. सो तिथे भाजपा अंतर्गत पण राजकारण आहे आणि तिथे काँग्रेस अंतर्गत पण राजकारण आहे, कारण खासदार आणि आमदार त्यांचं तिथे जमत नाही.
झालं असं की ह्या सगळ्या संदर्भामध्ये कल्याण डोंबिवलीवरून जे संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केले होते तर ती संधीच सापडली राज ठाकरे यांच्या पक्षाला. आणि एक लक्षात घ्या, संदीप देशपांडे असू दे किंवा संजय राऊत असू दे, ते आपल्या पक्षप्रमुखांना विचारल्याशिवाय काही बोलतील असं मला वाटत नाही. मग संदीप देशपांडेंनी बेसिक प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली की हे काय आहे, तिकडे तुम्ही भाजप बरोबर कसं काय जाऊ शकता आणि तुमच्या ह्या नगरसेवकांना एक एक कोटी रुपये मिळालेले आहेत असं म्हणून जेवढे जेवढे प्रश्न संजय राऊतांनी विचारले होते त्यावेळेला मनसे प्रमुख राज ठाकरे यांना, आणि त्याचा एक त्रागा पण मला दिसला की जेव्हा ते दोघं बंधू एकत्रित आले एका कार्यक्रमात तर राज ठाकरे हे सांगून व्यासपीठावरून निघून गेले की उद्धव ठाकरे यांचं भाषण बाकी होतं की मला माझ्या मित्राच्या एक वर्षाच्या मुलाच्या वाढदिवसासाठी जायचंय. सो हा जो त्रागा होता ना, आणि ते म्हणाले तिथं त्या आपल्या भाषणामध्ये आधीच्या की जे झालं ते झालं, सोडून द्या, मी मराठी माणसाच्या मुद्द्यावरती तुमच्याबरोबर एकत्रित आलोय, तर आता छोट्या छोट्या फुटकळ गोष्टीकडे लक्ष देऊ नका. पण संजय राऊतांनी त्यावेळेला आत्ताच आपण एकत्रित आलो होतो आणि कसं लगेचच तुम्ही वेगळी भूमिका घेता असं म्हटलं. आणि त्या दोनही राजकीय पक्षांना खरं म्हणजे कोणत्या वस्तूची जाणीव होणं गरजेचं आहे ते मी सांगेन. आता पुढं काय झालं, इकडे संदीप देशपांडे यांनी पुन्हा तेच प्रश्न जे संजय राऊतांनी विचारले होते ते नव्याने विचारले आणि त्यांच्यावरती मग पक्षाच्या अर्थाने अनेक नैतिक प्रश्न उपस्थित केले. आता हा सगळा घडामोडीचा भाग सुरू असताना तिकडे आणखीन वेगळंच घडलं परभणीमध्ये, कारण परभणी घ्या, छत्रपती संभाजीनगर घ्या आणि काही प्रमाणामध्ये धाराशिव घ्या, या सगळ्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा विस्तार, शरद पवार हे पुन्हा काँग्रेसवासी झाल्यानंतर नंतर नामांतराची चळवळ, आधीच असलेला रजाकाराचा प्रभाव वगैरे हा बघता मुंबई ठाण्यानंतर सर्वाधिक मराठवाड्यात का झाला, कारण तिथं धार्मिक अल्पसंख्याकांची संख्या जास्त आहे. तर हा बदल शिवसेनेनं हळूहळू या नव्या भूमिकेत स्वीकारला की धार्मिक अल्पसंख्याक आपल्याबरोबर असले पाहिजेत. आणि मग शिवसेनेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मुस्लिम महापौर झाला. ते कुठे, तर ज्या परभणीमध्ये खान की बान म्हणत शिवसेना सतत राजकारण करत राहिली. मग आता परभणीमध्ये काय झालंय बघा, महापौर झालेत सय्यद इक्बाल सय्यद ख्वाजा, ते शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे आहेत, त्यांना मतं मिळाली एकोणचाळीस, भाजप पराभूत झाला. तिरुमला मुकिंद खिलारे यांना सव्वीस मतं मिळाली, विजयाचा फरक इथे मोठा आहे तेरा. उपमहापौर झाले गणेश देशमुख काँग्रेसचे. कोण कोणासोबत गेलं तर जी पूर्वनियोजित त्यांची महाविकास आघाडी होती तिथे परभणीमध्ये टिकली आणि त्या ठिकाणी काँग्रेस आणि शिवसेना हा पक्ष एकत्रित आला. त्यामुळे नॅचरली तिथं जे काही घडलं ते नॅचरली बरोबर आहे असं दिसतं आहे. आता ह्या कॉन्टेक्स्टमध्ये पक्षनिहाय जर आकडेवारी आपण बघितली तर तिथं शिवसेनेचे पंचवीस, काँग्रेसचे बारा, भाजपचे बारा, राष्ट्रवादी काँग्रेसचे अकरा, शरद अजित पवारांच्या पक्षांचे उर्वरित असे होते. सो या ठिकाणी ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांनी आपला मुस्लिम उमेदवार हा महापौर केला, त्याच्यानंतर संधीच मिळाली एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला. म्हणजे अगदी खुद्द एकनाथ शिंदेनी पण प्रश्नचिन्ह उपस्थित केले त्या महापौर पदावरून. मग बाकीची मंडळी न बोलता थोडीच मागे राहणार होती. त्याला अर्थात संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलं. पण संजय राऊतांची तीच गोची झाली. जो मुद्दा त्यांनी तिकडे राज ठाकरेच्या पक्षाला डिवचण्यासाठी कल्याण डोंबिवलीत केला होता, इथं त्यांना सांगावं लागलं की चंद्रपूरमध्ये वेगळं घडलं. ते पक्षप्रमुखांना मान्य नाही, जे राज ठाकरे म्हणतच होते मला थोडंच मान्य आहे, पण तिथली गरज आहे. तिथे राजू पाटलाचं राजकारणच असं आहे की तिथे सत्तेत राहणं त्यांची गरज होती. हेच ह्या राजकीय पक्षांचं आत्ताचं चित्र आहे की सद्यस्थितीमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते राजकारण पाहता त्यांना आपल्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी केलेल्या भूमिका स्वीकारण्याशिवाय पर्यायच नाही. आणि म्हणून अनावश्यक पद्धतीच्या टीका जेव्हा केल्या गेल्या त्या टीकेतनं राज ठाकरे थोडेसे दुखावले. मग ती संधीच शोधत होते ते, ती संधी आयतीच इथे मिळून आली आणि मग राज ठाकरे यांच्या पक्षानं तिथे वचपा काढला. मग पुन्हा इथे संजय राऊतांना परभणीच्या संदर्भात बोलावं लागलं की उचलली जीभ आणि लावली दाढीला, असं जे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल ते म्हणतायत. तर हे अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आता सुरू आहे. कोण कोणाबरोबर कसा जाईल आणि थोडाच तो नेत्याला विचारून जाईल, हे त्याचं वास्तव आहे. हे न लक्षात घेता जे लोक टीका करतात, आणि हे बघा तत्वाच्या दृष्टीनं म्हणाल तर अशा ज्या भ्रष्ट आणि व्याभिचारी असलेल्या युत्या आघाड्या आहेत ते महाराष्ट्राचं काही राजकारण नाहीये, पण घडतंय आता ते. ते दोन हजार एकोणीस पासून श्री उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचा प्रयोग सुरू केला तिथपासून सुरू आहे. मग त्याच्यात पुढं कढीकडून भाजपनं तर सगळीच नीतिमत्ता सोडून दिली राजकारणातली, असं विरोधक त्यांच्यावरती टीका करतात, which is logically some sort of बरोबर आहे. सो जी सुरुवात महाविकास आघाडीच्या प्रयोगापासून झाली ती सुरुवात महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशाहीन कसे करते आहे त्याचं हे उदाहरण आहे. आणि या सगळ्या उदाहरणामध्ये अशी संधी एखाद्या नेत्याला मिळाली की ज्या संधीचा वापर करून हे नेते हे एकमेकाच्या पक्षावरती टीका करतात आणि ती संधी साधतात, ते आता चंद्रपूर आणि परभणीमध्ये घडताना आपल्याला दिसते. सो थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे महाराष्ट्राच्या राजकारणातले सगळे अंतरंग हे मराठी जनाला, मग ते जगभरातले कुठलेही असू देत, साध्या सोप्या पद्धतीने कळले पाहिजेत. फार त्याच्यामध्ये अवडंबर न आणता. मराठी खूप छान भाषा आहे. मी पण अनेक वेळेला उच्चार करताना चुकतो, कारण ती प्रमाण भाषाच असावी असा माझा अजिबात आग्रह नसतो. तुमचाही असायला हरकत नाहीये, असा आग्रह करू नका. जे जसं पद्धत, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा दहा कोसावर बदलते, कोसा कोसाला बदलते खरं तर. त्यामुळे त्या मराठी भाषेत हे साधं सोपं आंतरराष्ट्रीय राजकारण ते स्थानिक राजकारण हे सगळं कळलं पाहिजे. आणि एक चांगला निर्णय आला आहे, जी एक मोहीम आम्ही हातात घेतली होती ती शेतकऱ्यांच्या संदर्भातली वजन काट्याची, मोठा निर्णय सरकारनं घेतलाय की वजन काटे हे डिजिटलच असले पाहिजेत. मी नेहमी म्हणतो, पत्रकारिता ही जर एका विशिष्ट अशा ध्येयानं प्रेरित असेल आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं हित ही जर गोष्ट असेल तर त्याचा सगळे राज्यकर्ते सगळ्या पक्षाचे त्याची दखल घेतातच. आणि हे चांगलं आहे, त्या निर्णयाचे विश्लेषण मी करेन. थांबूया आपण इथे. Thank you.